नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत सुक्या खोबऱ्याची चटणी. तर त्यासाठी नाही तर मी अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेत. कढईत कोरडेच भाजायचे, तेल वगैरे काही टाकायचं नाही. आणि हे कोरडेच ना एक जास्त वेळ नाही, एक बारे आधी कढई गरम करून घ्यायची चांगली फुल गॅसवर, आणि नंतर बारीक गॅस करून 1-2 मिनटं फक्त परतायचे. थोडंसं त्याला डाग पडल्याने झालं की नंतर त्याच्यात थोडी जिरे आणि लसणाच्या 5-6 पाकळ्या टाकायच्या आणि ते पण थोडे वेळ एक 30 सेकंद हलवायचं. नंतर गॅस बंद करायचा. जास्त खोबरं आपलं भाजून द्यायचं नाही, असं काळा लाल कलर होऊन द्यायचा नाही आपल्या खोबऱ्याचा. आणि आता ना हे चांगलं थंड करून घ्यायचं. तर आता आपलं खोबरं, जिरे आणि लसूण थंड झाले, तर आता त्याच्यात मी एक छोट्या चमच्याने अर्धा चमचा मीठ आणि 2 चमचे लाल तिखट टाकते आणि हे ना मिक्सरवर फिरून घेते. ही चटणी ना खूप छान लागते खायला. अशी एक 15 दिवस, 20-25 दिवससुद्धा ही चटणी टिकते आपली. आपण लसण ते टाकला असला तरी पण ते भरपूर दिवस टिकते, खराब होत नाही आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तर तुम्ही अशी ही सुक्या खोबऱ्याची चटणी नक्की करून पहा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.